नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कुरली- आप्पाचीवाडी रस्त्यानजीक पडकी विहीर आहे. या विहिरीजवळ अर्धा गावचा कचरा या विहिरीमध्ये टाकला जातो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले असून दुर्गंधीचे वातावरण पसरले आहे. अनेक वेळा तक्रार देऊन सुद्धा ग्रामपंचायतीने याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलेले आहे. या साचलेल्या कचऱ्याच्या घाणीमुळे भटक्या कुत्र्यांचे प्रमाण वाढलेले आहे. ही भटकी कुत्री दोन चाकी गाडीच्या आडवी येत आहेत. तसेच शाळेत जाणाऱ्या लहान मुलांना व गावकऱ्यांना रहदारीस या कुत्र्यांच्या पासून धोका निर्माण झालेला आहे. हा कचरा इतक्या वाईट परिस्थितीमध्ये आहे की रस्ता पार करून पलीकडच्या ऊसाच्या शेतामध्ये या रस्त्यावरती जात आहे. पाऊस पडल्याने या कचऱ्यामध्ये पाणी साचून दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण झाले असून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. शासनाकडून ग्रामपंचायत कचरा डेपोची मान्यता मिळाली होती, पण कचरा डेपोस ग्रामपंचायतने जागा उपलब्ध न करून दिल्यामुळे जागेअभावी हा प्रस्ताव परत गेल्याचे ग्रामपंचायतीकडून सांगण्यात येते. ग्रामपंचायतकडून ग्रामस्थांना कचरा साठवण्यासाठी कचरा कुंड्या देण्यात आलेल्या आहेत, पण तो कचरा टाकायचा कुठे हा ग्रामस्थांच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे. यामुळे कुठे जागा रिकामी असेल त्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग साठत आहेत. तरी ग्रामपंचायतीने याकडे जाणीवपूर्वक लक्ष देऊन कचरा डेपो करण्याची सोय करण्यात यावी, अन्यथा असे कचऱ्याचे ढीग गावामध्ये साचल्यास नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे सर्व गावकऱ्यांनी गटतट राजकारण बाजूला ठेवून विचार करणे फार गरजेचे आहे व योग्य ठिकाणी कचराकुंडी निर्माण होणे गरजेचे आहे. कचराकुंडी निर्माण करण्याकडे ग्रामपंचायत पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. श्री क्षेत्र कुरली आप्पाचीवाडी हलसिद्धनाथ यात्रा आठ तारखेपासून सुरू होणार असून पालखी मिरवणूक ही याच रस्त्यावरून जाते. श्री हलसिद्धनाथांच्या पावनभूमीमध्ये अशी परिस्थिती उद्भवणे म्हणजे मनाला खिन्न करणारी गोष्ट आहे. नाथांच्या दर्शनासाठी आप्पाचीवाडीकडे जाणारे प्रवासी या रस्त्यावरून सतत ये जा करीत असतात. त्यांना या कचऱ्यामुळे निर्माण होणाऱ्या दुर्गंधीचा त्रास सहन करून जावे लागते. तरी ग्रामपंचायतीने व संबंधित अधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर यात्रेपूर्वी या कचऱ्याची विल्हेवाट लावावी अशी मागणी ग्रामस्थातून होत आहे. माजी सैनिक नाना पाटील म्हणाले, ग्रामपंचायत इकडे कचरा निर्मूलन समस्येबद्दल अनेक वेळा तक्रारी केल्या, पण याकडे ग्रामपंचायतीने जाणून बुजून लक्ष दिले नाही. ग्रामपंचायतीने ग्रामस्थांना कचरा साठवण्यासाठी कचरा कुंड्या दिल्या, पण साठवलेला कचरा टाकायचा कुठे हा ग्रामस्थांच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी ग्रामपंचायत अधिकारी व संबंधित अध्यक्ष व सदस्यांनी याकडे लवकरात लवकर लक्ष घालून कचरा कट्टर कचरा डेपोचा प्रश्न निकालात काढावा व गावातील कचरा बाहेर काढून योग्य पद्धतीने विल्हेवाट लावावी व गोरगरीब जनतेच्या आरोग्यास धोका निर्माण होणार नाही याची वेळीच काळजी घ्यावी, असेही यावेळी म्हणाले. एस बी न्यूजसाठी कुर्लीहून अनिल नवाळे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.